मराठ्यांना राष्ट्रनिर्माते असं म्हणतात. 18व्या शतकामध्ये थोरल्या शाहू छत्रपतींच्या नेतृत्वाखाली मराठ्यांच्या घोड्यांच्या टापा ज्या ज्या प्रदेशामध्ये गेल्या तो प्रदेश मराठ्यांनी जिंकला आणि ज्या ज्या ठिकाणी मराठे जाऊन पोचले त्या त्या ठिकाणची सर्व सूत्र मराठ्यांनी आपल्या हातामध्ये घेतली. आजची ही गोष्ट अशाच प्रकारची. ज्यावेळेस मल्हारराव होळकर राजस्थानला गेले आणि जयपूरच्या गादीचा वारस कोण असावा याचा प्रश्न सोडवण्याचा पूर्ण निर्णय त्यांनी आपल्या हातामध्ये घेतला आणि तिथे एक वेगळी राज्यक्रांती या मल्हारराव होळकरांच्या नेतृत्वाखाली घडून आली. आजची ही गोष्ट मल्हारराव होळकर आणि राजपूत राजे आणि जयपूर राजघराणं याची. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहता bolbhidu. ही गोष्ट आहे इसवी सन 1747 1748 सालची. मराठ्यांचं साम्राज्य तेव्हा सबंध भारतभर पसरलेलं होतं. कित्येक राजे रजवाडे, छोटे मोठे संस्थानिक मराठा साम्राज्याचे अंकित झालेले होते. भारतामधील कुठलीही समस्या असो त्याचं उत्तर केवळ आणि केवळ मराठ्यांकडेच मिळणार याची प्रत्येकाला खात्री झालेली होती. आणि त्यावेळी जयपूरला सवाई जयसिंह याचं निधन झालेलं होतं. या जयसिंहासोबत मराठ्यांचे अतिशय चांगले संबंध होते. ज्या ज्यावेळेस मराठे राजस्थानात आले त्या त्यावेळेस या जयसिंहानं मराठ्यांचं अतिशय उत्तम प्रकारे आदरातिथ्य केलेलं होतं. थोरले शाहू छत्रपती असतील, बाजीराव पेशवे असतील, यांचा या जयसिंहासोबत कायम पत्रव्यवहार राहिल्याचंही आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळंच या जयसिंहाचा मुलगा माधोसिंग हा मराठ्यांच्या आश्रयाला येऊन थांबलेला होता. आणि हा माधोसिंग जयपूरच्या राजघराण्याचा राजपुत्र, राजा ईश्वर सिंग याचा धाकटा भाऊ. जयपूरसारख्या वैभवशाली राजाचा राजपुत्र असूनही त्याच्यावर अन्याय झालेला होता आणि त्या अन्यायावर दाद मागण्यासाठी तो आला होता मल्हारराव होळकर यांच्याकडे. राजा ईश्वर सिंग याचा लहान भाऊ असणाऱ्या माधोसिंहाला ईश्वर सिंग कुठल्याही प्रकारे राज्याची वाटणी देण्यासाठी तयार नव्हता. हे राज्य केवळ आणि केवळ आपलं आहे आणि आपणच या राज्याचे सर्वेसर्वा आहोत अशा प्रकारची त्याची भावना होती. आणि ही भावना असल्यामुळंच माधोसिंग आणि ईश्वरसिंग यांच्यामध्ये दोन गट निर्माण झाले होते. जर मराठ्यांनी आपल्यावर झालेला अन्याय दूर केला तर दरमहा तुम्हाला मी 10 लाख रुपये देईल असं वचन माधोसिंहानं मराठ्यांना दिलं. आणि जोवर ही नजर मराठ्यांना तो देत नाही, जोवर ही मान्य केलेली रक्कम मराठ्यांना तो देत नाही, तोवर जयपूर राज्यातील 4 महाल हे मराठ्यांच्या ताब्यात राहतील अशा प्रकारचा करारही त्यानं मल्हारराव होळकरांसोबत केला होता. आणि नंतर जी भीती होती तेच घडलं. ईश्वरसिंग आणि मराठे यांच्यामध्ये युद्धाला तोंड फुटलं. मराठ्यांच्या या पूर्ण युद्धाचं नेतृत्व हे होतं मल्हारराव होळकरांकडे. अतिशय तडफेनं मल्हारराव होळकर हे या जयपूरच्या राजा ईश्वरसिंगच्या विरोधामध्ये चालून गेले. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये झालेल्या या युद्धामध्ये मल्हारराव होळकरांचा विजय होणारच होता, पण तेवढ्यात ईश्वरसिंहाच्या मदतीला धावून आला सूरजमल जाट आणि सूरजमल जाटाच्या नव्या कुमकेच्या फौजेमुळं मराठ्यांचा निसटता पराभव झाला. या गोष्टीमुळे ईश्वरसिंह निर्धास्त झाला आणि मराठ्यांना अपमानजनक भाषेमध्ये त्याने एक पत्र लिहिलं आणि ही गोष्ट मल्हारराव होळकरांना खटकली. मल्हाररावांनी अतिशय त्वेषामध्ये ईश्वरसिंहावर हल्ला केला आणि त्याचे धाबेदान आणले. आपल्या दरबारामध्ये असणाऱ्या केशवदास मार्फत त्यानं तहाची बोलणी मल्हाररावांकडे करायला सुरुवात केली.
आणि तहामध्ये माधोसिंहाला 5 महाल आम्ही द्यायला तयार आहेत आणि मराठ्यांना ठरल्याप्रमाणे दर महिन्याला आम्ही 10 लाख रुपये सुद्धा द्यायला तयार आहेत, फक्त तुम्ही इथून निघून जा, अशा प्रकारची विनंती या केशवदासाने मल्हारराव होळकरांकडे केली. केशवदास आणि मल्हारराव हे अतिशय चांगले मित्र. हा तह अतिशय उत्तम रीतीने पार पडला आणि मल्हारराव तिथून माघारी फिरले. पण ईश्वरसिंह हा हलक्या कानाचा, एका कुटील मंत्र्याच्या नादी लागून त्यानं तहात मान्य केल्याप्रमाणे मराठ्यांना रक्कम तर दिलीच नाही, इवन त्यानं केशवदासाचा खून सुद्धा केला. आणि ज्यावेळेस मल्हारबाबांना ही बातमी कळाली त्यावेळेस मल्हारबाबा अतिशय चिडले. मराठ्यांनी पुन्हा एकदा Jaipur शहरावर हल्ला केला. ईश्वरसिंग वेड्यात अडकला. राजाला काय करावं हे त्याला कळत नव्हतं. अशा वेळेस त्यानं सल्ला घेण्यासाठी आपल्या दरबारामधल्या मंडळींना बोलवलं. त्यावेळेस त्याच्याजवळ होता फक्त एक न्हावी आणि एक सामान्य माहूत. असले सल्लागार असल्यामुळं त्याचं राज्य कसं टिकणार हा प्रश्न या राजासमोर पडला. राजा कोंडीत अडकला होता. मल्हारराव होळकर तह करायला तयार नव्हते ना त्याला बाहेर सोडण्यासाठी तयार होते, वेढा उठवण्यासाठी तयार होते. आणि ईश्वरसिंहासमोर आता एकच पर्याय उरला होता. आपल्या सेवकांकडून या राजाने आपल्याला काही औषधं बनवायची असं सांगून सोमलखार नावाचं विष मागून घेतलं. त्यांना काही विषारी नागही मागवले आणि त्याच रात्री ईश्वरसिंहाने आपल्या लाडक्या राण्यांना आणि आपल्या दासीला सोमलखार विष पाजलं आणि नागाचा दंश करून त्यांना मारून टाकलं. आणि ईश्वरसिंहानं याच पद्धतीनं स्वतःचा अंतसुद्धा करून घेतला. आणि तब्बल 18 तास या सर्वांची प्रेतं ही राजवाड्यामध्ये पडून होती. आणि ज्यावेळेस या प्रेतांचा वास त्या राजवाड्यामध्ये सुटायला सुरुवात झाली त्यावेळेस लोकांना कळालं की राजाने आणि त्याच्या परिवाराने स्वतःला संपवून घेतलं. मराठे तळ ठोकून असताना एका वृद्ध मंत्र्याकडून ही बातमी मराठ्यांना जाऊन समजली. त्याच वेळेस मल्हारराव होळकरांनी या महालाकडे धाव घेतली. शत्रूच्या मृत्यूनंतर या शत्रूसोबत असणारं आपलं वैर संपतं या तत्वावर चालणाऱ्या मराठ्यांनी ईश्वरसिंह आणि त्याच्या पत्नीचा विधिवत अंत्यविधी सुद्धा केला. स्वतः मल्हार बाबांनी अंतिम कार्याचा पूर्ण खर्च उचलला होता आणि तो त्यांच्या खाजगीतून हा पूर्ण अंत्यविधी करून घेतला. Jaipur शहरावर आता मराठ्यांचा जरी पटका फडकत होता आणि माधवसिंहाला जे हवं होतं ते मल्हाररावांनी त्याला दिलं होतं. या ईश्वरसिंहाने ज्यावेळेस मराठ्यांवर विजय मिळवला होता त्यावेळेस त्या विजय मिळाल्याच्या आनंदामध्ये त्याने एक वास्तू निर्माण केली होती. ईशरलाट किंवा स्वर्गसुली या नावाने ती वास्तू आज प्रसिद्ध आहे. एक 7 मजली मिनार असून या 7 मजली मिनाराच्या आजूबाजूला आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या बाल्कनीची, गोलाकार बाल्कनीची रचना केलेली दिसते. हा मिनार अष्टकोनी आहे आणि हा 7 मजली. या ईश्वरसिंहाने मराठ्यांसोबत ज्या प्रकारे युद्ध केलं होतं अगदी त्याच प्रकारे अहमद शाह अब्दालीसोबत सुद्धा युद्ध केलेलं होतं. आणि या युद्धामध्ये ईश्वरसिंहाचा विजय झाला होता आणि अहमद शाह अब्दालीला भारत सोडून पळून जावं लागलं होतं. अहमद शाह अब्दाली ज्यावेळेस भारतावर चालून आला होता त्यावेळेस त्याच्या सुरुवातीच्या काही स्वाऱ्यांमधली ही एक स्वारी होती. त्यावेळेस त्याने अब्दालीला हरवलं होतं, पण मराठ्यांच्या विरोधामध्ये मात्र त्याचं काही चाललं नाही. हा ईश्वर सिंग म्हणजे मिर्झा राजा जयसिंग याचा वंशज. ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे की या ईश्वरसिंहाचे पंजोबा, खापर पंजोबा असणारा mirza raja jai singh हा दख्खनीमध्ये मराठ्यांचं अस्तित्व संपवण्यासाठी उतरला होता.
छत्रपती शिवाजी महाराजांसोबत त्याने युद्ध छेडलेलं होतं आणि आता मराठ्यांनी त्याच्याच राजधानीवर जयपूरवर याच्याच वंशजाची धूळदाण उडवून टाकलेली होती. जयपूरच्या शासकाला मराठ्यांच्या भीतीमुळं अक्षरशः स्वतःचा अंत करून घ्यावा लागला होता आणि त्याच राज्यावर मराठ्यांचा भगवा जरी पटका फडकत होता आणि मराठ्यांच्या साम्राज्याची सीमा ही राजस्थानपर्यंत जाऊन पोचली होती आणि त्यामुळंच मराठ्यांना राष्ट्रनिर्माते असंही म्हणतात. आणि अशी ही गोष्ट आहे मल्हारराव होळकरांची, मिर्झा राजे जयसिंगच्या वंशजांची आणि जयपूरची. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.